मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत पाहू शकता अत्यंत महत्त्वाची अपडेट आलेली आहे. पोर्टलवर टॅब जो आहे उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. रुजू आदेश त्याचबरोबर प्रतिज्ञापत्र नमुना जाहीर करण्यात आलेला आहे. प्रशिक्षणार्थी जे आहेत पाच महिन्यासाठीच्या पुनर्नियुक्तीसाठीची अत्यंत आनंदाची बातमी आहे. पाहू शकता प्रत्येक जिल्हा कौशल्य रोजगार आयुक्त जे आहे जिल्हा ठिकाणी असणारं यांच्या अंतर्गत ही अत्यंत महत्त्वाची अपडेट देण्यात आली आहे. नमुना सुद्धा जाहीर करण्यात आला आहे. पाहू शकता मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत प्रशिक्षण कालावधी जो मुदतवाढ आहे पाच महिन्यासाठीचं, यासाठीचा रुजू आदेश जो आहे याचं जे उपलब्ध जी रुजू आदेश म्हणजे जॉईनिंग लेटर जे आहे यासाठीचा फॉर्मॅट नमुना उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर पाहू शकता प्रतिज्ञापत्राचा नमुना सुद्धा उपलब्ध झालेला आहे. विस्तारित पद्धतीने पाहूयात. पाहू शकता आदेश कशा पद्धतीने देण्यात आला आहे. जिल्हा कौशल्य विकास रोजगार आणि उद्योजकता मार्गदर्शन केंद्र प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणाचं यांच्या अंतर्गत सर्व कार्यालय प्रमुख शासकीय आणि खाजगी आस्थापना यांच्यामध्ये पाहू शकता मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत आस्थापना प्रशिक्षणार्थी करता नवीन रुजू आदेश व प्रतिज्ञापत्र नमुना C M Y K P Y पोर्टलवर उपलब्ध असल्याबाबत पाहू शकता. महत्त्वाचं आहे, साईट पूर्णपणे अपडेट झालेली आहे. यानुसार उपरोक्त संदर्भीय विषयाच्या अनुषंगाने C M Y K P Y मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचा कार्यकाळ हा सहा महिन्याऐवजी अकरा महिने करण्यास उक्त संदर्भ दोन अन्वये मान्यता देण्यात आली आहे. आणि यास्तव प्रशिक्षणाचा पाच महिन्याचा वाढीव कार्यकाळासाठी संबंधित प्रशिक्षणार्थ्यांना रिजॉइनिंग करून घेण्यासाठी आस्थापनांमार्फत द्यायचे रुजू आदेश प्रशिक्षणार्थ्यांचे व आस्थापनांचे प्रतिज्ञापत्र याची नमुनाची प्रत अनुक्रमे अ, ब आणि क एन ड यासोबत जोडलेली आहे. सदर नमुने आस्थापनाच्या प्रशिक्षणार्थ्यांच्या लॉग इनला देण्यात येणार आहेत. तसे पाहू शकता आस्थापनेच्या व प्रशिक्षणार्थ्यांच्या लॉग इन I डीमध्ये हे उपलब्ध होतील. तसेच रिजॉइनिंगचा टॅब जो आहे हा देखील संबंधित आस्थापनाच्या लॉग इनला उपलब्ध होणार आहे. यामध्ये पाहू शकता मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत वाढीव पाच महिन्याच्या कालावधीसाठी कार्यप्रशिक्षण घेण्यास इच्छुक असणाऱ्या उमेदवारासाठी आधार पडताळणी या वेबसाईटवर करणे अनिवार्य आहे आणि जोपर्यंत प्रशिक्षणार्थी आधार पडताळणी होणार नाही तोपर्यंत संबंधित प्रशिक्षणार्थ्यांना रिजॉइनिंग करता येणार नाही याची आस्थापनेने आणि प्रशिक्षणार्थ्याने जाणीव करून घेणे आवश्यक आहे. या पद्धतीने पाहू शकता कशा पद्धतीने पोर्टलवर तुम्हाला लॉग इन करायचं आहे आणि कशा पद्धतीने जो पोर्टलवर ऑप्शन आलेला आहे रिजॉइनिंगसाठीचा हा तुम्ही चेक करू शकता. कशा पद्धतीने आधार व्हेरिफिकेशन करायचं आहे या संदर्भात आपण डिटेलमध्ये माहिती या अगोदरसुद्धा पाहिलेली आहे.
तर या अनुषंगाने पाहू शकता आपणास सूचित करण्यात येते की दिनांक तीस मार्च दोन हजार पंचवीस पूर्वी ज्या प्रशिक्षणार्थ्यांचा सहा महिन्याचा प्रशिक्षण कालावधी संपुष्टात आलेला आहे अशा प्रशिक्षणार्थ्यांना पुन्हा रुजू करून घेण्या घेण्याबाबत पाहू शकता संबंधित आस्थापनेच्या लॉग इनमध्ये रिजॉइनिंगचा टॅब मधून पाहू शकता सदरील प्रशिक्षणार्थ्यांना आपल्या स्तरावरून रिजॉइनिंग करून घ्यावे आणि ज्या दिनांकापासून संबंधित प्रशिक्षणार्थी रिजॉइनिंग झालेला आहे त्या दिनांकापासून पुढील पाच महिन्याकरता सदरील प्रशिक्षणार्थ्यांच्या कार्यकाळ असेल याची सर्व आस्थापनेने नोंद घ्यावी आणि त्या त्याचप्रमाणे सोबत जोडलेले जे प्रपत्र आहेत संबंधित आस्थापनेने उमेदवार रुजू झाल्याच्या पंधरा दिवसांच्या आत या कार्यालयामध्ये जमा करणे आवश्यक आहे. आता नमुने पाहूयात कसे कसे आहेत ते. याच्यामध्ये पाहू शकता रिजॉइनिंगचं जे अप्रुव्हल आहे पंधरा दिवसाच्या आत जर तुमचे कागदपत्र जिल्हा रोजगार कार्यालयाकडे जमा झाले नाही तर तुम्हाला अप्रुव्हल देता येणार नाही, याचे सुद्धा नोंद घेणं आवश्यक आहे. आणि या संदर्भात आपणास काही अडचण असल्यास जिल्हा कौशल्य विकास व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणचं यासाठी प्रत्यक्ष अथवा दूरध्वनीद्वारे संपर्क साधायचा आहे. आता नमुने पाहूयात. पहिला जो नमुना नमुना आहे रुजू आदेशसाठीचा, हा कशा पद्धतीचा आहे पाहू शकता. यामध्ये प्रत्येक जिल्हा रोजगार आयुक्तालय यांच्या अंतर्गत या सूचना देण्यात आल्या आहेत. पहिल्या आपण जालनासाठी पाहिल्या, या छत्रपती संभाजीनगरसाठीची आहे सेम पद्धतीने. आता यामध्ये पाहू शकता पाच महिन्यासाठीच्या कालावधी मुदतवाढसाठीचे जे रुजू आदेश आहेत या संदर्भातलं जे आदेश लेटर आहे या पद्धतीने तुमचं असणार आहे. हे आस्थापनेसाठी त्यांची जी टॅब आहे पाहू शकता इथे त्यांनी लॉग इन केलं, इंटर लॉग इनमध्ये सुद्धा उपलब्ध होणार आहे. त्यांचं जे प्रतिज्ञापत्र आहे त्या ठिकाणी नमुना डाउनलोड केला जाऊ शकतो, सही करून ते सबमिट करायचं आहे. त्याचबरोबर एम्प्लॉयर लॉग इनवर क्लिक केल्यानंतर सुद्धा त्यांना रिजॉइनिंगचा टॅब उपलब्ध करून देण्यात आला आहे आणि त्या टॅबवर क्लिक करून उमेदवारांचं रिजॉइनिंगसाठीची प्रोसेस त्यांना करायची आहे. तर यामध्ये पाहू शकता या पद्धतीने आदेश जो लेटर आहे लेटर हेड इथे असेल या ठिकाणी संबंधित आस्थापनेचं लेटर हेड पाच महिन्यासाठीचा रुजू आदेश. यामध्ये पाहू शकता उमेदवाराचं नाव आणि पत्ता, त्याच्यानंतर त्यांचा नोंदणी क्रमांक असेल आणि या पद्धतीने सगळी जी माहिती आहे यामध्ये नमुन्यामध्ये असणार आहे ती सेमच असणार आहे. तुमचं जे विद्यावेतन आहे याची माहिती यामध्ये नमूद असेल. हा नमुना आहे जॉईनिंगसाठीचा आणि इथे पाहू शकता स्वाक्षरी करणारा अधिकृत अधिकारी किंवा आस्थापना प्रमुख यांचे नाव, पदनाम आणि कार्यालयाचा शिक्का या ठिकाणी असणार आहे. हे सबमिट करायचं आहे जिल्हा रोजगार कार्यालयाकडे आणि हे जे आहे सगळं सबमिट करणार आहे आस्थापना. त्याचबरोबर तुम्हाला तुमचे आवश्यक जी कागदपत्र याबरोबर जोडणं आवश्यक आहे. शैक्षणिक अर्हता प्रमाणपत्र आहे, आधार संलग्न बँक खात्याचा पासबुक आहे, तपशिलाचे छायांकित प्रत, त्याचबरोबर वयाचा पुरावा, जन्म दाखला जो आहे शाळा सोडल्याचा दाखला, दहावी बारावी सर्टिफिकेट जोडणं आवश्यक आहे. आता यानंतरचा हा रुजू आदेश आहे पाच महिन्यासाठीचा आणि अकरा महिन्यासाठीचा, हे दोन्ही तयार करून देण्यात आले आहेत. म्हणजे जे नवीन प्रशिक्षणार्थी रुजू होतील त्यांच्यासाठी अकरा महिन्यासाठीचा असणार आहे आणि त्यांचं जे लेटर हेड आहे रुजू आदेश जॉईनिंग लेटर हे या पद्धतीने असणार आहे. आता पाहू शकता प्रतिज्ञापत्राचा नमुना सुद्धा यामध्येच देण्यात आलेला आहे. परिशिष्ट क मधला जो आहे हे तुमचं प्रश-, प्रशिक्षणार्थींचं प्रतिज्ञापत्र असणार आहे. यामध्ये पाहू शकता सहा महिने पूर्ण करून पुढील पाच महिन्याचे प्रशिक्षण घेण्यास इच्छुक सद्यस्थितीत प्रशिक्षण घेत असलेले नव्याने प्रशिक्षण घेणारे पाहू शकता यामध्ये तिन्ही वर्गवारीतील प्रशिक्षणार्थ्यांना प्रतिज्ञापत्र दिले जाईल. आता यामध्ये पाहू शकता काय काय आहे तुमचा याच्यामध्ये नोंदणी क्रमांक तो ऑटोमॅटिकली त्या ठिकाणी येईल. तुम्ही तो जेव्हा लॉग इन कराल पाहू शकता अधिकृत संकेतस्थळावर इंटर लॉग इन केल्यानंतर इथे तुमचा जो टॅब आहे त्या टॅबमध्ये उपलब्ध होईल. लॉग इन करायचं आहे पाहू शकता या पद्धतीने. आता इथे आपण आपला एंटर केला नंबर या पद्धतीने पाहू शकता इथे. त्याच्यानंतर तुमच्या मोबाईल नंबरवर जो तुम्हाला ओ टी पी प्राप्त होईल तो ओ टी पी या ठिकाणी टाकणं आवश्यक आहे. ओ टी पी टाकल्यानंतर पाहू शकता या पद्धतीने आता इथे ओ टी पी टाकलं आपण या पद्धतीने इथे ओ टी पी ॲड केल्याच्या नंतर पूर्ण पाहू शकता लॉग इन झाल्याच्या नंतर पूर्ण जी प्रोसेस आहे इंटर लॉग इनसाठीची यामध्ये टॅब उपलब्ध होईल की तुमचं जे प्रोफाईल आहे या प्रोफाईल सेक्शनमध्ये तुमचं जे सर्टिफिकेट आहे म्हणजेच प्रश-, प-, प्रशिक्षणार्थ्यांचं जे प्रतिज्ञापत्र आहे हे उपलब्ध होईल आणि यामध्ये या पद्धतीने तुमचं नाव डायरेक्टली ऑटोफेच होईल, तुमचा क्रमांक याबद्दलची माहिती इथं डायरेक्टली येईल आणि रोज झालेलो आहे झाले आहे या संदर्भातली सगळी जी प्रोसेस आहे ही पाहू शकता. एकदा एम्प्लॉयर लॉग इन सेक्शनमध्ये तुमच्या आस्थापनेने एम्प्लॉयर लॉग इन सेक्शनमध्ये जेव्हा टॅबवर क्लिक केलं म्हणजे रिजॉइनिंगसाठीची प्रोसेस पूर्ण केली की या पद्धतीने तुमचं प्रशिक्षणार्थ्यांसाठीचं प्रतिज्ञापत्र जे आहे हे उपलब्ध होईल आणि पूर्ण फिल आउट करून प्रिंट काढून हे सबमिट करायचं आहे. सही शिक्का तुमचा असणार आहे. पाहू शकता उमेदवाराचं संपूर्ण नाव आणि स्वाक्षरी या ठिकाणी असणार आहे. हे तुमचं प्रतिज्ञापत्र झालं. यामध्ये काय सांगितलंय, स्वयंप्रतिज्ञापत्र प्रत आस्थापनेने आपल्या अभिलेखात जतन करणं आवश्यक आहे, त्यांच्याकडे एक असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर ही प्रत माहितीसाठी सहाय्यक आयुक्त यांना सुद्धा पाहू शकता सहाय्यक आयुक्त जिल्हा कौशल्य विकास रोजगार उद्योजकता मार्गदर्शन केंद्र यांना सुद्धा एक सबमिट करणं आवश्यक आहे. आता परिशिष्ट ड मध्ये पाहू शकता आस्थापनेचं प्रतिज्ञापत्र सुद्धा देण्यात आलं आहे, हे सुद्धा सबमिट करणं आवश्यक आहे. यामध्ये पाहू शकता आस्थापनेचं नाव असणार आहे, डिटेल असणार आहेत, हे तुम्ही चेक करू शकता. प्रतिज्ञापत्राचे सगळे नमुने जे आहे टेलिग्राम चॅनलवर पी डी एफ देण्यात आली आहे, चेक केली जाऊ शकते. या पद्धतीने स्वाक्षरी असेल तुमच्या आस्थापनेचा जो सक्षम अधिकारी आहे त्यांचा आणि सही आणि शिक्का या पद्धतीने असणार आहे. तर नमुने सुद्धा देण्यात आले आहेत. प्रत्येक जिल्हा कौशल्य विकास रोजगार आणि उद्योजकता मार्गदर्शन केंद्र आहे यांच्या अंतर्गत अशा पद्धतीचं जे पत्रक आहे हे जारी करून तुमची जी रिजॉईनिंगची जी प्रोसेस आहे अधिकृत संकेतस्थळावर उपलब्ध होईल आणि त्या पद्धतीने डॅशबोर्डमध्ये ही माहिती उपलब्ध होईल रिजॉईनिंगसाठीची. त्याचबरोबर एम्प्लॉय लॉग इन सेक्शनमध्ये रिजॉईनिंगचा टॅब हा काही ठिकाणी उपलब्ध झाला आहे, काही ठिकाणी सुद्धा आता उपलब्ध होईल. या पद्धतीने प्रत्येक जिल्हा रोजगार कार्यालय तुमची जॉईनिंग प्रक्रिया ही पूर्ण करणार आहे. या संदर्भात काही अजून माहिती हवी असल्यास कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. त्याचबरोबर या सगळ्या अत्यंत महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.